मराठवाड्यामध्ये हवामान खात्याकडून अवकाळी पावसाचा गारपिटीचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आला होता आणि तो अंदाज छत्रपती SambhajiNagar, जालना या जिल्ह्यांमध्ये तंतोतंत जे आहे ते खरा ठरलेला आहे. अवकाळी पावसाने जे आहे रात्री मध्यरात्री जे आहे हाजरी लावली आणि हाजरीमध्ये जर बघितलं तर डाळिंब पीक असेल, मोसंबी पीक असेल, फळबागांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः या ठिकाणी जर बघितलं तर अक्षरशः डाळिंबाचा जो आहे तो आता सडा या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता मोठा हतबल झालेला पाहायला मिळत आहे. तर या अवकाळी पावसामध्ये जर बघितलं तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. माझ्यासोबत नुकसानग्रस्त शेतकरी आहेत. सर, काय सांगाल, या ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली, डाळिंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, अनेक फळबागाचं देखील नुकसान आहे.
काय झालं, रात्री नऊ ते साडेदहाच्या सुमारास अत्यंत जोरदार चक्रीवादळ आलं आणि चक्रीवादळामध्ये शेतकऱ्याचं ह्या अशा पद्धतीने नुकसान झालं आणि माळेवाडी भोकरवाडी या परिसरामध्ये जास्तीत जास्त डाळिंब बगीचे असल्यामुळे डाळिंबाचे अतोनात नुकसान झालं. आम्ही गरीब शेतकऱ्यांनी तळाच्या हाताच्या फळासारखं या या पिकाला जपलं आणि ऐन टायमाला आणि फळ खाण्याच्या वेळेवर आता हे असं नुकसान झालं. आणि हे जे शेतकऱ्यांनी जे मोठं मोठं हे केलं, पैसा लावून हा खर्च केला, हा खर्चसुद्धा आज म्हणजे पूर्ण निकामी झालेला आहे. आणि शेतकरी इतका हतबल झाला की आज काही काही शेतकरी सकाळी सकाळी शेतामध्ये येऊन कधी रात्री अकरा बारा वाजता शेतामध्ये येऊन पाहतात, सगळं ह्या फळाचा सगळा सडा पडलेला आहे. हे पहा साहेब, असं अशा पद्धतीने आमचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि आता जवळपास ऐंशी टक्के हे आमच्या दृष्टिकोनातून ऐंशी टक्के ते पूर्ण नुकसान झालेलं आहे. आमची एकच मागणी राहील शेतक शासनाला, तहसीलदारांना आणि कलेक्टर साहेबांना की त्यांनी ताबडतोब हे पंचनामे करून घ्यावा. आणि
अजून देखील शेतकरी आपल्या सोबत आहेत, काय सांगाल, या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे?
असं सांगतो की यंद यात रात्री बारा साडे अकरा ते दहाच्या दरम्यान जोराचा वारा आला. त्या वाऱ्यामध्ये काही ढोरं सगळे शेतात बांधलेले होते, तेव्हा काही पत्रे उडून गेली. डाळिंबाचा सडा सडा पडलेला आहे, मोसंबीचा बी सडा पडलेला आहे आणि आंब्याला तर काही कैऱ्याच राहिलेलं नाही, सगळा टोटल खाली आलेला आहे. डाळिंबाचं जर बघितलं ना तर शं नव्वद टक्के तो टोटल डाळिंब खाली पडलेला आहे. आणि जो से आम्ही आग जाळी टाकली होती झाडावरती ऐंशी ते पन्नास हजार रुपये खर्च करून, ती सुद्धा सगळी वाऱ्याने उडून गेलेली आहे. आणि बघितलं तर पाणी टंचाई असल्यामुळे आम्ही टँकरने पाणी आणून झाडाला जीवा लहान मुलाप्रमाणे जपलं आहे आणि आता तोंडाशी आलेला घास हा सगळा हिसकून गेलेला आहे. आता आम्ही करावं काय ही आम्हाला चिंता पडलेली आहे.
जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे ते अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे अनुदान नुकसान झाले आहे आणि त्यामुळे आता प्रशासनाने शेतकऱ्याच्या तात्काळ बांधावरती येऊन पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी अशी मागणी आता जालन्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. जालन्याहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.